स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे.
फोटो नाही गेला इकडे तुमचा.
इकडे बघ माझ्या.
बघा इकडे जेवायचा कार्यक्रम चाललेला आहे. बिचारे सगळे जेवलेले आहेत, नवरा नवरी जेवले नाहीत. फोटोग्राफर व्हिडिओ काढतोय.
ती हे राडा लय आम्हाला दोघांना लय भारी पडतो ना मग.
भरवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
अरे एकमेकांना नाही भरवत आहे, स्वतःच खातायत.
भरवलं भरवलं भरवलं.
भरवलं आता माझ्यासाठी.
काय करा सुरुवात कर, काय नाही काय नाही, बिंदास आता आता बिंदास जाऊन.
परत एकदा. अरे भरव ना पूर्ण अख्खा. हा खा खा आता त्यांना.
ओके जमलं.
हा इकडे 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 इकडे. हा मस्त. जेवायला बसलेले आहेत आणि त्यांचं आहे हे बघ,
जेवतात इकडे दोन.
त्यांना जेवू द्या, बिचाऱ्यांना भूक लागली. आपण आता इकडनं जाऊया. हे आहे बटाट्याची भाजी, शेव, डाळ, हे आहे स्वीट लापसी. ती कसली भाजी आहे माहिती नाही मला. त्यानंतर चपाती, भात, पुरी आणि हे आहे स्वीट. अशा प्रकारे हे जेवण आहे, तुम्ही बघू शकता. बेचारे कॅमेरामॅन पण जेवायला बसलेत आता. सगळे आता एकत्र जेवतायत, थकले तसे. नवरदेव लाजतोय. पोट भरून जेव आता, डायरेक्ट सकाळी वरातीत नाचायचं आहे ना. नाव घेतलंस काय? पाठांतर केलंस काय नाव? तुला आतमध्ये घेणार नाहीत, नाव घ्यायचं.
बहीण कशाला आहे?
नाव घे.
बहीण सांगणार ना नाव.
मीच माझ्या लग्नात अर्धवट नाव घेतलेलं. <laughs> हिने सांगितलेलं एक आणि मी घेतलं एक.
नाव सांगायला लागेल मला.
नाव सांग एक चांगलं.
कोणाचं? पण यांना
काय ते घ्यावं लागेल ना घरात ते.
तिचं तिने पाठांतर केलं असेल तुला.
त्यांना का तू तुला
मी आधी मला पण घ्यावं लागेल.
<laughs> हा नाव घ्यावं लागेल तुला, आतमध्ये नाही घेत.
गोरीला काय लागतं?
दोघांना पण घ्यावं लागतं.
दोघांना सोडणार नाही.
रेडी कर ना मग नाव.
अरे गुगल पे इथे
सर्च मारते.
हा एक नाव रेडी कर ना.
नेटवर्कच नाहीये. <laughs>
इथे नेटवर्कच नाहीये.
हा पाठांतर करावं लागतं दोघांना पण. एक तर तुमचं तर ते हा ते आणि ते अडवलं का आतमध्ये घेत नाहीत.
त्यांचं तयार असं नाही, त्यांचंच एखादं जुनं त्यांना विचार.
ते मेथीची भाजी नका घेऊ <laughs> आणि शंकराची पिंड पण नको.
मेथीची भाजी मुलींचं मुलांची असते.
मुलांचं असते ते. हा बरं झालं सांगितलं.
हा
श- शंकराची पिंड.
सगळे एकच बोल.
इथे नेटवर्क नाही ना.
हा निवांत बसणार ना आरामाला थोडासा.
हा जेवा जेवा, आरामात जेवा.
ना चाललंय.
असं का वाटतंय त्याला हार चढवलाय जेवणाला?
असं वाटतंय की डेक डेक डिझाईन म्हणून केलंय.
हा, डेकोरेशन केलंय हा,
त्यांनी काढून टाकलं ग.
है ना? हे रुखवत भरतायत सगळा. इकडे फोटो सेशन चाललेलं आहे, सगळेजण आपले फोटोज काढतायत. आणि इथे रुखवत भरायचा कार्यक्रम चाललाय. आता नवरी जेवते म्हणून ही लोक रुखवत भरतायत. मोठे माणसं इकडे बसले आहेत, गप्पा गोष्टी करतायत. या मामी आहेत सगळ्या, माम्या माम्या बसलेल्या आहेत. इथे म्हातारी माणसं बसलेली आहे. इथे आई मोठं डिस्कशन चाललं, चोरतात इकडे. इथे मावशी आहे, काहीतरी चालू आहे. आई काय बघताय? काय बघताय?
काय नाही ग, बसते ते.
काय बघ काय करतायत? अगं हे काय करतायत? ते काय करतायत? हा, काय करतायत काय?
टाकायचं आता, मग काढायचं आता बरं.
भरायचा
आता आपण साडी टाकायची, मग ते लोक साडी टाकली. मग आपण
म्हणजे
माणसे हल्ला रुख जाऊ दाखायचे, रुख दाखायचा आणि मग त्यांनी ते साडी घेतली, त्यावर स्वतः आपण भरायचं.
असं काहीतरी प्रोग्राम आहे यांचा. साडी साडी हा रुखवत आहे.
ही नवरीची आई आहे. हे मुलीकडचे आहेत आणि हे मुलाकडचे आहेत. मावशी भरतायत. काय करतायत?
का करू?
ते काय करतायत?
हा, ते रुकूत भरते.
ते काय करतायत? काय?
रुकूत रुकूत घरी न्यायला.
भरा भरा पटापट पटापट. रुखवत भरतायत फटाफट पटापट घेऊन जाण्यासाठी.
भांडे नाही बोलली होती पहिले. भांडे आम्ही सांगितलं भांडे नाही घ्यायचे म्हणून पहिलेच सांगितलं. हांडा आणि देवा देवाचं.
रुखवत भरतायत.
गावात उतरा पुन्हा.